गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. काही पशुपालकाचे प्रश्न आहेत, काही पशुपालकाचे कमेंट आहेत, काही पशुपालकाच्या अडचणी आहेत. त्या अडचणीपैकी एक कुठला पशुपालक आहे?
सांगलीचे आहेत अमित फाटक.
हां, अमित फाटक नावाचे सांगली जिल्ह्यातील एक शेतकरी आहेत. त्यांनी काय केलं आतापर्यंत? एक DDGS वापरली,
बारली.
बारली, ड्राय बारली वापरली, नुसती ड्राय बारली वापरली, हां, ओली बारली वापरली.
ओली बारली वापरली.
मग ओली बारली वापरल्यामुळं त्यांच्या गाईच्या प्रकृतीत परिणाम झाला. आणि त्यांचं असं म्हणणं आलं की त्याने आता आमचा नैसर्गिक आहार, शेतकरी आहार जो आमचं प्रोडक्शन आहे ते चालू केलेलं आहे. मग त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा आता आम्ही बारली ओली टाकलेली आहे आणि मग आमच्या गाई सुरळीत व्हायला किती वेळ लागेल? निश्चितच एक 20 ते 25 दिवस लागतील. त्याचं कारण सांगतो. ओली बारलीमध्ये काय आहे? फर्मेंटेशन आहे. म्हणजे काय आहे तर आंबवलेलं आहे. जसं इडली आपण आदल्या दिवशी भिजत घालतो आणि दुसऱ्या दिवशी खातो, पण ती पण कमी आंबवलेली असते. पण ओली बारली जी असते ती ज्यावेळेस ते मक्याची भिजत घालतात आणि त्याच्यापासून स्टार्च काढतात आणि मग ती ओली जी बारली असते ती भिजवलेली असते, आंबवलेली असते. मग ती आंबवलेली बारली आपण आणतो. मग त्याने भिजवलेली एक दिवस आंबवलेला, दुसरा एक दिवस आंबवलेला, तिसरा एक दिवस आंबवलेला आणि मग ती 2-3 दिवस आपण खाऊ घालतो. म्हणजे काय झालं? अति आंबवून झालं, म्हणजे ॲसिडिटी शरीरातली वाढली. ह्या ॲसिडिटीचा शरीराच्या पचन यंत्रणेवर परिणाम होतो. ती पचन यंत्रणा सुधारण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 20 ते 25 दिवस लागतील. आणि ती बादली एकदम बंद केल्यास आणि आमचं पशुखाद्य एकदम चालू केल्यास, जसं दारू एकदम जर बंद केली तर माणसं असं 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 कापड करतात, तर तसा प्रकार होतो. म्हणून एकदम नाही बंद करायचं. 10%, 10%, 10%, 10% कमी करायचं आणि 10%, 10%, 10% आमचं पशुखाद्य वाढवायचं. असं करून पूर्ण एक 10 दिवसामध्ये पूर्ण आमच्या पशुखाद्यावर यायचं. आमचं पशुखाद्य तुम्ही भिजवून वापरा. काही दिवस थोडासा त्याच्यामध्ये थोडीशी शेंगदाणा पेंड वापरा, म्हणजे पहिल्या पशुखाद्याच्या तुलनेत ते चांगलं चांगलं चाटून पुसून खातील. म्हणजे 25 दिवसांनी ड्राय बार्लीचा रिझल्ट जो होता, आपल्या तुमच्या ओल्या बार्लीचा जो रिझल्ट होता त्या पोटात, त्यांच्या लिव्हरवर, शरीरात ॲसिडिटी, हे सगळं कमी व्हायला 20 ते 25 दिवस लागतील आणि पुन्हा हळूहळू सेट होतील. टप्प्याटप्प्यानं आमचं पशु आहार वापरा आणि टप्प्याटप्प्यानं ते कमी करा आणि असं हळूहळू हळू एक महिन्यामध्ये तुमच्या गाई चांगल्या दुधावर येतील. आणि मग दुधावर आल्यानंतर चांगली वैरण द्या, चांगला आमचा नैसर्गिक पशु आहार द्या आणि ह्या गाई एक महिन्यानंतर तुम्हाला व्यवस्थित त्यांचं शरीर प्रकृती सुधारेल, ॲसिडिटी कमी होईल.
दूध चांगलं देतील, त्यांची पचनशक्ती सुधारेल आणि शेण पातळ पडलेलं घट्ट पडेल आणि फॅट SNF वाढेल आणि दूध पण वाढेल. हा त्यांच्या
त्यातलं त्यांचाच एक दुसरा एक प्रश्न आहे.
हां.
आपलं जेव्हा शेतकरी पशुआहार खाद्य चालू केल्यानंतर फॅट अँड SNF काही काळ पडू शकतो आणि त्याचे कारणे सांगा.
हां, कसं असतंय, पूर्वी तुम्ही त्याला इन्स्टंट फूड दिलं आहे, ट्रान्झिशन फूड दिलं आहे की ज्याच्या म्हणजे फर्मंटेशन जे आहे त्याच्यामध्ये झटपट दूध वाढण्याची किंवा फॅट वाढण्याची जी काय क्रिया आहे ती त्याची तात्पुरती आहे, त्याचा शरीरावर परिणाम होतो आणि काही दिवस तसं वाढतंय पण पुन्हा कमीच होते. आणि तसं वाढलेलं आणि आपला पशुआहार जो नैसर्गिक आहे, आपला पशुआहार म्हणजे आयुर्वेदिक औषध आणि तो पशुआहार म्हणजे पॅरासिटेमॉल गोळी खाल्ली की डोकेदुखी बंद. आणि आपला पशुआहार काय, मिठाच्या फडके ठेवणे आणि सावकाश डोकेदुखी कमी होणे, हा जो त्यातला फरक आहे तो लगेच आपला पशुआहार चालू केला तर एक 5-6 दिवस थोडंसं दूध कमी होऊ शकतं, फॅट कमी होऊ शकतो, पण एकदा त्याच्या शरीरातली मिनरलची लेवल, कॅल्शियमची लेवल, फॉस्फरसची लेवल भरून निघाली मग पुन्हा तो फॅट, तो SNF, ते दूध, सगळ्या दृष्टीने त्याची प्रकृती, सगळ्या गोष्टी सेट होतील.
आपलं जे पशुखाद्य आहे, शेतकरी पशुआहार, संतुलित पशुआहार, जे नैसर्गिक आहार आहे, ते फरक दिसायला किती वेळ लागतात?
आता सुरुवातीला तुमची गोळीपेंड वगैरे असेल तर एक 10-12 दिवस, बारली वगैरे असेल 20 दिवस त्याला फरक दिसेल. थोडं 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 तुम्ही खाऊ घालायला लागेल. 5व्या दिवसापासून शेण घट्ट होईल, 7व्या दिवसापासून फॅट SNF वाढेल, 10व्या दिवसापासून दूध वाढेल आणि बारली असेल तर 20व्या दिवसापासून दूध वाढेल. कारण बारलीनं त्याच्या प्रकृतीमध्ये फार बिघाड झालेला असतो, लिव्हरवर झालेला असतो, पचनशक्ती झाला असतो, ती सुधारायला 20 दिवस लागतील.
सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे आपला, मिनरल मिक्सचर वापरावे, किती वापरावे आणि वैरण चांगली नसेल तर मिनरल मिक्सचर किती वापरायचं?
हां, आता मिनरल मिक्सचरची दूध किती गाय देते त्याच्यावर मिनरल मिक्सचरची गरज आहे. एक 25 लिटर दुधाची जर गाय असेल तर 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर लागते, सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम. आता तुमची वैरण किती सकस आहे आणि किती निकृष्ट आहे त्याच्यावर मिनरलचं वाढवावं लागेल. तुम्ही जर वाढत घालत असाल तर 200 ग्रॅमसुद्धा मिनरल लागेल. नेपेर असेल तर सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम, 100 ग्रॅममध्ये भागतोय. आणि मुरघास असेल तरी 50-50 ग्रॅम वापरा. पौष्टिक वैरण आणि मिनरल 100 ग्रॅम वापरा. निकृष्ट वैरण असेल तात्पुरतं निकृष्ट वैरण वापरूच नका, ऊस वापरूच नका, वाड वापरूच नका. पण गरज पडलीच, इलाज नाही, त्यावेळेला तुम्ही 150 ग्रॅमसुद्धा, 200 ग्रॅमसुद्धा मिनरल काही दिवस वापरावं आणि गाईचं कॅल्शियम, फॉस्फरस आणि मिनरलची लेवल ही स्टेबल ठेवली पाहिजे. तेवढ्यासाठी मिनरल कमी जास्त तुम्ही तुमच्या वैरणीच्या पौष्टिक तत्वावर अवलंबून आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये.